सव्वीस अकरा मुंबईमध्ये झालेला जो आतंकवादी हल्ला होता, ह्या हल्ल्यामध्ये अनेक जणांना आपले प्राण गमावावे लागले, कित्येक जण जखमी झालेले होते आणि याच हल्ल्यामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारे देखील त्यामध्ये अनेक वीर पराक्रमी मुंबई पोलिसांचे अधिकारी आणि कर्मचारी होते देखील. ती गोष्ट वेगळी की यामध्ये अनेक साहसी जे अधिकारी होते ते मारले गेले आणि अनेक कर्मचारी हे घायल देखील झाले. सोबतच या हल्ल्यामध्ये ज्यांची प्रमुख भूमिका होती ते होते तुकाराम ओंबळे. तुकाराम ओंबळे यांनी त्या दहशतवादी जो होता अजमल कसाब याला पकडण्याची जी भूमिका होती त्यांनी ती पूर्णपणे केली आणि आपला जीव देऊन त्यांनी कसाबला पकडण्यासाठी मदत केली होती. संदर्भ असा आहे की त्या मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्याच्या वेळेस सदर जो दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेस मुंबई सी एस टीचे रेल्वे पोलीसचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हेमंत बावधनकर यांना कॉल आला की गिरगाव चौपाटीच्या अलीकडे एक स्कॉडा गाडी आणि त्या स्कॉडा गाडीमध्ये दोन आतंकवादी गाडीमध्ये आहेत आणि कुठेतरी काहीतरी हलचल होत आहे. त्यावेळेस बावधनकर आपल्या सहकाऱ्यांच्या सोबत तिथे जातात आणि समोर पाहतात की एक स्कॉडा गाडीमध्ये दोन लोक आलेले असतात. त्यावेळेस नाकाबंदी केली असता ती जी स्कॉडा गाडी होती ती थांबली. त्यावेळेस संरक्षणासाठी अधिकारी पुढे गेले. सोबतच त्यावेळेस राईट साईडला जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरने, तो देखील आतंकवादीच होता, त्याने फायरिंग केली आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी इथून प्रतिकार केला गेला, फायरिंग केली गेली आणि तो घायल झाला. त्यानंतर बाजूला सीटमध्ये बसलेला जो अजमल कसाब होता तो खाली उतरला आणि त्याने आपल्या जॅकेटच्या आतून ए के फोर्टी सेवन काढून सदर जे जेवढे कर्मचारी होते, अधिकारी यांच्यावरती फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्या त्याच वेळेस तुकाराम ओंबळे जे होते त्यांनी एकदम समोर जाऊन ते वार झेलला आणि अजमल कसाबला पुढे जास्त फायरिंग करू न देता ते फायरिंग करता अजमल कसाबनी फायरिंग केली, त्यामुळे तिथे तुकाराम ओंबळे खाली पडले आणि तिथे धाराधारती झाले. त्यावेळेस बाकीच्यांनी मिळून त्या अजमल कसाबला पकडलं आणि सोबतचा दुसरा जो आतंकवादी होता आणि अजमल कसाब यांना नायर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले असता तिथे दुसऱ्या आतंकवादीला मृत्यू घोषित केलं. या सगळ्यांच्या भूमिकामध्ये मुख्य भूमिका होती ती हेमंत बावधनकर यांच्या साहसाची आणि ह्याच साहसाचे जे हेमंत बावधनकर होते यांचा आज वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसाला आज संपूर्ण महाराष्ट्रातून, संपूर्ण देशातून त्यांच्या त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. हेमंत बावधनकर म्हणजे मुंबई पोलिसांची आणबान शान होते. त्यांना क्रिकेटसोबतच अनेक क्रीडा खेळामध्ये अनेक अत्यंत रस होता. त्यांनी अनेकदा जे मुंबई मॅरेथॉन होते त्यामध्ये अनेकदा किलोमीटर धाव करून सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस धावा करून अनेक पुरस्कार देखील मिळवले होते. त्याचप्रमाणे बावधनकर यांची मुख्य जी भूमिका असते ती त्यांची अनेकदा पाहिली गेलेली. सोबतच त्यांचं फिल्मी जगातील जे लोक होते, जे स्टार होते, त्यांच्या जे देखील जवळीक होती. काका अर्थात राजेश खन्ना, राजेश खन्नाशी यांची त्यांची अत्यंत जवळीक होती. त्यामुळे तात्या काका जे होते ते सातत्याने बावधनकर यांच्याशी संपर्कात होते. अनेकदा ते बाबू मोशाय म्हणून देखील बावधनकर यांना सातत्याने बोलत होते. अनेकदा त्यांची मैत्री ही बघता आली असते. त्याचप्रमाणे ज्यावेळेस पहिली I P L झाली दोन हजार दहामध्ये, त्या I P एलचं जी सुरक्षा होती ती बावधनकर यांच्याच नेतृत्वाखाली केली गेली. आणि ज्यावेळेस जी I P एलची जी फायनल होती त्यावेळेस सचिन तेंडुलकर यांनी निवृत्ती घेतली, त्यावेळेस त्या जो कप होता ते कप घेऊन ज्यावेळेस संपूर्ण त्या स्टेडियममध्ये सचिन तेंडुलकर यांच्यासोबत बावधनकर देखील त्यांना प्रोटेक्ट करत त्या संपूर्ण ग्राउंडमध्ये हे फिरत होते. महत्त्वाची बाब म्हणजे सव्वीस अकराच्या ह्या हल्ल्यानंतर संपूर्ण प्रसिद्धी झोतात आलेले हेमंत बावधे बावधनकर यांना एफ बी आय यांच्यामार्फत त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत तिथे त्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि कशा प्रकारे हल्ला झाला आणि कशा प्रकारे त्यांनी जिवंत अजमल कसाब याला पकडलं याबद्दल त्यांची तिथे शूटिंग केली गेली आणि त्या जग जाहीर करण्यात आलं. याचमुळे कदाचित संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशभरामध्ये हेमंत बावधनकर यांचं नाव आजही चर्चेत आहे आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाला त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिलेच आहेत. परंतु एक माध्यम असल्यामुळे एक मीडियाच्या माध्यमातून आम्ही देखील हेमंत बावधनकर यांना आजच्या वाढदिवसाच्या दिनी त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत.